Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महिला कामगारांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळवून देत त्यांचे हात बळकट करणार शिवसेना जिल्हा प्रमुख रविंद्र माने. शासनाच्या माध्यमातून महिला कामगारांसाठी विविध शासकीय योजना उपलब्ध आहेत. त्याचा लाभ अद्याप अनेक काम करणाऱ्या महिला कामगारांना मिळाला नसून त्या योजनाचा लाभ माजी खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून महिलांना मिळवून देत महिला कामगारांचे हात बळकट करू असे आश्वासन आज शिवसेना जिल्हा प्रमुख रविंद्र माने यांनी शिवकामगार सेनेच्या वतीने खामकर भवन येथे घेण्यात आलेल्या महिला मेळाव्यात दिले. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शिवकामगार सेनेचे जिल्हा प्रमुख मोहन मालवणकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सत्वशील माने हे उपस्थित होते. यावेळी बोलताना रविंद्र माने पुढे म्हणाले की आजवर शासनाच्या विविध योजनेचा लाभ कष्टकरी महिला भगिनींना कुणीही मिळवून दिला नाही, पण आमचे शिवकामगार सेनेचे बंडोपंत सातपुते यांनी पुढाकार घेऊन विविध महिला आज एकत्र करून हा महिला मेळावा घेतला असून या मेळाव्यातून नुसते आश्वासन देणार नसून त्यांना शासकीय योजनेचा लाभ 100% मिळवून देणारच असा निर्धारही यावेळी केला. यावेळी स्वागत संपर्क प्रमुख मोहन मालवणकर यांनी केले. तर मेळाव्यास विविध क्षेत्रातील हजारो महिला वर्गासह शिवकामगार सेना जिल्हा प्रमुख गुंडू वड साहेब, उपजिल्हा प्रमुख बीजी चांदोलकर, उपजिल्हा प्रमुख सुहास लोखंडे, उपजिल्हा प्रमुख बंडोपंत सातपुते, संजय कांबळे, शंकर नंदर्गी, सत्यजित निंबाळकर, इरफान मकानदार, प्रवक्ते मच्छिंद्र कांबळे, जितू ठोंबरे, सौ श्वेता मालवणकर, संगीता शिंगे, मनीषा नाईक, कविता तोरगले, ललिता कलमनी आदीसह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी आभार बंडोपंत सातपुते यांनी मानले. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
त्याच्यामध्ये प्रामुख्यानं बांधकाम कामगार, घरेलू कामगार, शेतमजूर, कंत्राटी कामगार, ST महामंडळमध्ये, महावितरणमध्ये अशा शिव कामगार सेनेच्या महाराष्ट्र राज्यामध्ये 20 विभागामध्ये काम केलं जातं. तर या विभागामार्फत आपला हा पहिला जाहीर मेळावा इचलकरंजीमध्ये आदरणीय आपले लोकप्रिय खासदार धैर्यशील दादा माने यांच्या नेतृत्वाखाली यांच्या
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.